या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारताचे रत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे खरे जनक छत्रपती शाहू महाराज, आई सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे आणि खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राला शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा एक महाराष्ट्र म्हणून पुढे नेण्याचं काम ज्यांनी या महाराष्ट्राला केलं ते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या स्मृतीला त्या ठिकाणी सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आणि आज या मंडल यात्रेच्या माध्यमातून ज्या वेळेला विदर्भाचा पहिला टप्पा पार करत तुमच्या मराठवाड्यामध्ये मिळालो, त्यावेळेला एक सगळ्यात मोठा सुखद धक्का मला मिळाला आणि मला हे लक्षात आलं, याच मंडल यात्रेच्या या कार्यक्रमासाठी, मंडल यात्रेच्या या स्वागतासाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी मंडल आयोगाच्या माध्यमातून घेतलेल्या भूमिकेचा जय जयकार करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्वांच्या मध्ये महादेवजी जानकर साहेब उपस्थित झाले, याचा एक सुखद धक्का त्या ठिकाणी मला मिळाला. आपल्या मराठवाड्याचे भाग्यविधाते माजी मंत्री राजूभाई टोपे, या जिल्ह्याचे अध्यक्ष निसारभाई देशमुख, माजी आमदार चंद्रकांतजी दानवे, बबनू चौधरी, माझ्यासोबत सातत्याने हे काम करणारा माझा सहकारी संजयजी कालबंडे, युवा सहकारी अर्जुन घोंगडे, माझ्यासोबत आलेले माझे सहकारी आसिफजी खलिफे, सलीमजी बेग, प्रकाशजी चव्हाण, सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित माझ्यासोबत बसले माझे बांधवांनो, भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो. मंडल यात्रा आणि ती सुद्धा आजच का? या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी एका ऐतिहासिक निर्णयातनं या राज्यातल्या असंख्य लाखो करोडो लोकांना राजकारणाच्या एका मुख्य प्रवाहामध्ये आणलं आणि अचानकपणे हा वर्ग ज्याला आपण ओबीसी म्हणतो, जो समाजाच्या शेवटच्या घटकामधला शेवटचा घटक होता, त्याला राजकीय मुख्य प्रवाहामध्ये आणलं आणि एक ऐतिहासिक निर्णय घेतला. साक्षात आपण मगाशी म्हणाला की दादा, मला आपल्याकडनं आज वेगळं काहीतरी ऐकायचंय. मंडल हेच या समाजाचं सर्व सर्व एक प्रमुख असं उद्दिष्ट आहे, हे तुम्ही आणि आम्ही सर्वांनी जाणलं पाहिजे. याच्यापेक्षा वेगळं काही या समाजामध्ये, राज्यामध्ये, या देशामध्ये होऊ शकत नाही, होऊ शकत नाही.
आजच्या मंडल यात्रेच्या माध्यमातून नऊ ऑगस्टला क्रांती दिनी दिवशी महादेवजी ज्या वेळेला आम्ही ही मंडल यात्रा घेऊन नागपूरपासून निघालो, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी या मंडल यात्रेला हिरवा झेंडा दाखवला. दुसऱ्याच दिवशी राज्याचे मुख्यमंत्री बडबडले. काय म्हणाले? मंडल यात्रा बंडल आहे, मंडल यात्रा बंडल यात्रा. आजच मंडल यात्रा का काढली? शरद पवारांना मंडल यात्रेची का आठवण आली? नुसते मंडल यात्रा काढून चालणार नाही. पण मी एक सांगू इच्छितो राजेश भैया की ज्या वेळेला मंडल यात्रा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊ लागलेली आहे, नागपूरपासून सुरू झालेली ही मंडल यात्रा काल बुलढाण्यापर्यंत पोहोचली, त्यावेळेला हजारोच्या संख्येने प्रत्येक नाक्या नाक्यावर गावागावाती या मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी गावातला शेतकरी, कष्टकरी, महिला, युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होती. हे मंडल यात्रेचं फलित आहे. पण एक विचाराच वाटतो की ज्या वेळेला ही मंडल यात्रा गावात चालली होती त्यावेळेला या मंडल यात्रेचं स्वागत करण्यासाठी एक ओबीसी उभा होता, एक मागासवर्गीय उभा होता, एक मुसलमान उभा होता, एक आदिवासी उभा होता, एक बंजारा उभा होता, एक मराठा देखील उभा होता. पण महादेव जानकरजी, मला त्या गावामध्ये त्या वाटेवरती एक फडणवीस दिसला नाही, एक फडणवीस दिसला नाही. हे लक्षात घ्या मित्रांनो, हे लक्षात घ्या की मंडलचा खरा मित्र कोण आहे आणि मंडलचा खरा शत्रू कोण आहे, हे लक्षात घ्या. मला मंडलच्या स्वागतासाठी एक ही फडणवीस त्या ठिकाणी जानकर साहेब मला दिसला नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की राजेश भैया, ज्या वेळेला आपण सर्वांनी सांगितलं की ज्या वेळेला या देशामध्ये एकोणीसशे नव्वदच्या कालावधीमध्ये मंडल आयोगाच्या माध्यमातून एक अभूतपूर्व भूमिका, एक ऐतिहासिक निर्णय आपण घेतला आणि त्याच वेळेला मंडल आयोगाची अंमलबजावणी करत या देशामधला समूह सगळ्यात मोठा असा ओबीसी वर्ग मंडल आयोगाच्या माध्यमातून एका आरक्षणाच्या भूमिकेमध्ये आणला. हे वास्तव आहे. हे वास्तव मांडण्यासाठी महादेवजी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आम्ही निघालो, गावागावामध्ये निघालो, शहरा शहरामध्ये गेलो, तालुक्यात तालुक्यात गेलो, तर तुमच्या पोटात का दुखतं? तुमच्या पोटात का दुखतं? हो, मी मंडलचा जय जयकार करतो, हो, मी बहुजनांचा जय जयकार करतो, तुमच्या पोटात का दुखतं? ह्यांच्या पोटात यासाठी दुखतं की ज्या वेळेला मंडल आयोगाची भूमिकाची अंमलबजावणी झाली, देशामध्ये व्ही पी सिंगाने मंडल आयोगाची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच वेळेला भारतीय जनता पार्टीच्या जवळजवळ शहात्तर खासदारांनी व्ही पी सिंगाच्या सरकारमधला पाठिंबा काढून घेतला आणि व्ही पी सिंगाचं सरकार पडलं. यांनी व्ही पी सिंगाचं सरकार पाडलं. का पाडलं? ते फक्त आणि फक्त यासाठी की यांच्या बाप जन्मामध्ये ओबीसींना आरक्षण द्यायचं नाही, ते देता कामा नये म्हणून आणि म्हणून मंडल आयोग लागू करू नका म्हणून व्ही पी सिंगाचं सरकार पाडलं. आम्ही सरकारचे लाभार्थी नाही आहोत, आम्हाला सत्तेचा अट्टहास नाहीये. सत्ता गेली तरी हरकत नाही, पण व्ही पी सिंग हाच ओबीसीचा आहे, कारण यांनी त्यावेळेला कुठलाही विचार न करता ओबीसीच्या आरक्षणाचा मार्ग खुला केला आणि मंडल आयोगाची या देशामध्ये अंमलबजावणी केली. ते व्ही पी सिंग होते, व्ही पी सिंग होते. म्हणजे या गोष्टी होत असताना त्याच वेळेला व्ही पी सिंगांच्या सोबत खांद्याला खांदा लावून या राज्याचे त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी मंडल आयोग लागू करण्याचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे ज्यांनी ओबीसींना आरक्षण दिलेलं आहे, ते फक्त आणि फक्त शरदचंद्र पवार साहेबांमुळे, शरदचंद्र पवार साहेबांमुळे. टाळ्या शेवटपर्यंत वाजल्या पाहिजे, कारण तुमच्या आणि आमच्या आयुष्यातलं भवितव्य ठरवणारा हे निर्णय होता. शेवटपर्यंत प्रत्येकाने या टाळ्या वाजवल्या पाहिजे. हो, शरद पवार आमचे मसीहा आहेत, व्ही पी सिंग आमचे मसीहा आहेत, कारण ओबीसीचा खरा तारणहार जर कोण असेल तर ते शरदचंद्र पवार साहेब होते. म्हणजे ज्या वेळेला शरदचंद्र पवार साहेबांनी बहादूर जानकरचा निर्णय घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मंडल आयोगाच्या अंमलबजावणी शिफारसींची अंमलबजावणी करण्याचा हा निर्णय घेतला, त्याच वेळेला आसिफजी द्या जाणून द्या, त्याच वेळेला या देशामध्ये एक असा पक्ष होता ज्यांनी या मंडल आयोगाला विरोध केला. मंडल आयोगाला विरोध केला. का विरोध होता हा? ओबीसींना आरक्षण देऊ नका, Mandal is bundle, Mandal go back असे नारे देत ओबीसीच्या आरक्षणाला विरोध करणारा एकमेव पक्ष होता तो होता भारतीय जनता पार्टी. आणि या पक्षाने अखंड देशामध्ये देशाचे नेते लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली ही कमंडल यात्रा काढली होती. ही कमंडल यात्रा मित्रांनो, हे बघा, हे कमंडल, हे बघा, हेच ते महादेव जानकरची कमंडल होतं, जी कमंडल यात्रा भारतीय जनता पार्टीने ओबीसींना विरोध करण्यासाठी राजेश भैया काढली होती. आणि आज म्हणतात की आम्ही ओबीसीचा डीएनए आहोत, ओबीसीचा डीएनए आहोत. हेच ते कमंडल होतं. आणि कमंडलच का वापरलं होतं हा प्रश्न स्वतःला विचारा एकदा, का कमंडल वापरलं होतं? जुन्या काळामध्ये चित्रपटामध्ये आपण हे पाहिलं आहे की ऋषीमुनींच्या काळामध्ये अशा प्रकारचं कमंडल वापरलं जायचं, अशा प्रकारचं कमंडल वापरलं जायचं. आणि काय व्हायचं, एखाद्या शूद्राची सावली जरी तुमच्यावरती पडली, एखाद्या शूद्राचा स्पर्श तुम्हाला झाला तर या कमंडलामधलं पाणी काढून अपवित्र पवित्र अपवित्र अपवित्र पवित्र शिव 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 शिव. काय होता याचा अर्थ? शूद्र. ओबीसीला ही जाणीव करून देण्यासाठी की ओबीसी हा शूद्र आहे म्हणून महादेव जानकरजी त्यावेळेला कमंडलचा वापर केला गेला होता. हे खरं आहे, वास्तव आहे, हे तुम्ही आणि आम्ही जाणलं पाहिजे. म्हणून कमंडलचा वापर केला गेला होता ओबीसीला दाखवण्यासाठी की तुम्ही शूद्र आहात आणि तुमच्या शूद्र आहात त्याच्या बाप जन्मामध्ये, म्हणजे या शूद्राला त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये कधी आरक्षण मिळता कामा नये यासाठी भारतीय जनता पार्टी यांनी अट्टाहास धरला होता, रस्त्यावरती उतरली होती. दगडफेक आंदोलन, जाळपोळ, निषेध, ठिय्या आंदोलन, त्या ठिकाणी मोर्चे काढले गेले होते आणि म्हटलं होतं की या ओबीसीना आरक्षण देऊ नका. पण आज ज्या ओबीसीना आरक्षण मिळालं साक्षरताई, तुम्ही.
मगाशी म्हटलं की आज माझी बहीण, माझा मुलगा I S, I P S, C A, engineer, doctor, कलेक्टरच्या माध्यमातून या राज्याच्या आणि या, या समाजाच्या मुख्य प्रवाहात येऊ शकतो, ते फक्त आणि फक्त घडलं शरदचंद्र पवार साहेबांमुळे, शरदचंद्र पवार साहेबांमुळे. ओबीसीला याची जाण असली पाहिजे. आज काही दलाल ओबीसीला अपमानित करतायत, काही दलाल इकडे पण आहेत, काही दलाल तिकडे विदर्भामध्ये पण आहेत, ओबीसीला अपमान करतायत. कशासाठी? स्वतःच्या फक्त आणि फक्त राजकारणाची पोळी भाजण्यासाठी हे काही दलाल आज ओबीसीला, समस्त ओबीसी समाजाला अपमान करतायत. लक्ष्मण हाके, तुझी लायकी गोंडपाट उचलण्याची नाहीये, तुझी लायकी साधं गोंडपाट उचलण्याची नाहीये. तू पवार साहेबांच्या समोर त्यावेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला तिकिटासाठी चार चार तास लाईनीमध्ये उभा होतास की नाही उभा होतास? हातामध्ये कटोरा घेऊन तिकीट मागत होतास की नाही मागत होतास? मागत होतास ना? तिकीट मागितल्याबद्दल तिकिटाबद्दल वाद नाही, पण महादेव जानकरजी हे त्याला लक्षात असलं पाहिजे की लक्ष्मण हाके ओबीसीच्या आरक्षणाच्या कोट्याबद्दल ओबीसीचा एक कार्यकर्ता, एक उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उमेदवार मागण्या, उमेदवारी मागण्याची त्या ठिकाणी तू पहल केली होती. पण त्याच वेळेला भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी यांना नाकारलं होतं, शिंदे गटाने यांना नाकारलं होतं, अजित पवार यांना नाकारलं होतं आणि हा व्यक्ती शरद पवारांच्या पाठीमागे तिकिटासाठी फिरत होता. मला अधिकच बोलायचं नाही, कारण मला आज महादेव जानकरांना ऐकायचं, जानकर साहेबांना ऐकायचं. पण या गोष्टी होत असताना तुम्हाला आम्हा सर्वांनी एक गोष्ट मात्र जाणून घेतली पाहिजे की ज्या पद्धतीने ओबीसीला त्या ठिकाणी आरक्षण नाकारलं, त्याच पद्धतीने ओबीसी आरक्षण नाकारल्यानंतर ही मनुवादाची पिलावळ काही शांत बसली नाही, शांत बसली नाही. संजय कारबोंडे, तुम्हाला चांगलं माहिती, तुम्ही ऍडव्होकेट आहात. दोन हजार अकराला जाती न्यायाचं, दोन हजार अकराला जनगणना झाली. मनमोहन सिंगाच्या सरकारच्या काळामध्ये जनगणना झाल्यानंतर ज्या वेळेला आपल्या ओबीसी आरक्षणाचा विषय कोर्टामध्ये गेला होता, त्यावेळेला या सरकारचे त्यावेळेचे असलेले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्हाला हे विचारलं गेलं होतं, सर्वोच्च न्यायालयाकडे त्या ठिकाणी विचारणा केली गेली होती की तुमच्याकडे जी काही आकडेवारी आहे ती आकडेवारी ओबीसीची तुम्ही कोर्टामध्ये सादर करा. पण या राज्याचे मुख्यमंत्री आठ आठवड्याची मुदत देत असताना देखील या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेवटच्या आठवड्यापर्यंत या राज्यात, या देशाच्या सरकारमध्ये मनमोहन सिंगाच्या काळामध्ये झालेली जनगणना या सर्वोच्च न्यायालयासमोर ठेवली नाही. सांगितलं की त्याच्यामध्ये अनंत अडचणी, अनंत चुका आहेत आणि ओबीसीचं आरक्षण न्यायालयात गेलं. ओबीसीच्या आरक्षणाला न्यायालयामध्ये नेण्यासाठी जाणारा तो व्यक्ती आहे, ज्या व्यक्तीला आज या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये आणि चंद्रशेखर बावनकुळेकडनं ज्या पद्धतीने मदत केली गेली, या व्यक्तीकडनं ओबीसीच्या आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयामध्ये नेलं गेलं आणि तुमच्या आणि आमच्या जातीनिहाय जनगणनेचा प्रश्न हा ऐरणीवरती आला. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, सातत्याने ज्या पक्षाच्या जाहीरनाम्यामध्ये जातनिहाय जनगणनेचा उल्लेख देखील नाही, ज्या पक्षाचा पाठीमागे असलेला आर एस एस सारखा एवढा मोठा संघ परिवार हा जात जे या जनगणनेला मानत देखील नाही. राजेश भैया त्याच वेळेला आज भारतीय जनता पार्टी सहजपणे जात निहाय जनगणना आम्ही करणार अशा प्रकारचा आदेश काढते. कोणासाठी? फक्त आणि फक्त बिहारच्या राजकारणासाठी, फक्त आणि फक्त बिहारच्या राजकारणासाठी जात निहाय जनगणना करण्याचा फक्त आमिष दाखवते आणि त्याच माध्यमातून आपल्या राज्यातल्या आणि बिहारमधल्या लोकांना भुलवते. एक लक्षात ठेवा जानकर साहेब, तुम्ही इथे आलात बरं झालं, तुमच्या समक्ष सांगून टाकतो की ज्या वेळेला नागपूरमधल्या ही मंडल यात्रा निघाली, आम्हाला विरोध झाला, त्याच वेळेला पुण्यामधल्या काही संघटनांनी सांगितलं, पत्रकार परिषद घेतली आणि राजेश भैया सांगितलं की या मंडल यात्रेला पुण्यामध्ये बंदी घालणार. तुझ्या बापाची आहे का ही मंडल यात्रा जो तू बंदी घालणार? ही मंडल यात्रा बहुजनांची आहे, बहुजनांच्या सन्मानाची आहे. ही मंडल यात्रा ओबीसी, मागासवर्गीय, दलित, मुसलमान या सर्वांची आहे. या मंडल यात्रेवरती बंदी घालता येणार नाही आणि बंदी घालू देखील देणार नाही. जे होईल ते होईल, पण मंडल यात्रा आज निघालेली आहे. आदरणीय पवार साहेबांनी ज्या मंडल आयोगाच्या माध्यमातून जी भूमिका घेतली त्याचा सन्मान सुरू झालेला आहे. आणि म्हणूनच जाता आता एक गोष्ट मात्र सांगेन की जर असेल आम्हा सर्व ओबीसीचा गर्व आणि अभिमान शरद पवार साहेबांचा, जर असेल आम्हा सर्व ओबीसीचा गर्व आणि अभिमान आमच्या मंडल आयोगाचा, आमच्या हक्काच्या आरक्षणाचा, तर सर्व ओबीसी, सर्व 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 बांधवांनी या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या बांधवांनी हात वर करून, दोन्ही हात वर करून समस्त लोकांनी त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी आश्वासित करूया की हो पवार साहेब, आम्ही सर्व समाज तुमच्या आयुष्यभर ऋणी असणार, मंडल आयोगाचे आम्ही ऋणी असणार. हो पवार साहेब, आम्ही तुम्हाला आश्वासित करतो की मंडल आयोग हा तुमच्यामुळे मिळाला, तुम्ही आम्हा ओबीसीचे मसीहा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय ओबीसी.